इंगळी येथे ओम साई सहकारी संस्थेच्या वतीनं चारशे वृक्षांचं वृक्षारोपण, विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांच्या संगोपनाची जबाबदारी. पर्यावरण, त्याचं संवर्धन ही काळाची गरज असून निसर्गाचा समतोल राखण्यासाठी वृक्ष लागवड व त्याची जोपासना हाच एकमेव पर्याय आहे, असं प्रतिपादन ओम साई सहकारी संस्थेचे संस्थापक अप्पासाहेब शेडबाळे यांनी केलं. इंगळी येथील तळवार समाजाच्या नियोजित वाल्मिक समुदाय भवनच्या परिसरात ओम साई सहकारी संस्थेच्या वतीनं वृक्षारोपण व संवर्धन कार्यक्रम पार पडला. यावेळी संस्थापक शेडबाळे पुढे म्हणाले की दैनंदिन जीवनात प्रत्येकानं पर्यावरणाचा अभ्यास करून अधिकाधिक वृक्षारोपण करण्याची गरज आहे. कार्यक्रमात चारशे वेगवेगळ्या प्रजातींची झाडं लावण्यात आली असून याचं संगोपन करण्याची जबाबदारी समाजातील विद्यार्थ्यांवर सोपवण्यात आली आहे. योग्य पद्धतीनं संगोपन करणाऱ्या विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात येणार असल्याची माहिती संस्थेचे संचालक व पत्रकार राजू कोळी यांनी दिली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अण्णासाहेब शेडबाळे होते. उपाध्यक्ष सुधाकर पुजारी, संचालक सुनील कोळी, शेखर कोळी यांच्यासह तळवार समाजाचे प्रतिष्ठित नागरिक रवींद्र शिरहट्टी, महावीर कोळी, देवराज शेडबाळे, परशुराम पुजारी, लहू कोळी, प्रथमेश पुजार, गिरियाप्पा संधी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत व आभार प्रदर्शन प्रकाश पुजारी यांनी केलं. विशाल क्रांती वृत्तसेवा, इंगळी.